मंडळी नमस्कार. आता ह्याच्या अगोदर आपण सांगितलं बघा शेळीची डिलिव्हरीपर्यंत कसं करायचं ते, ते पण तुम्हाला सगळा मुद्दा सांगितला बरं का. मग काही एखादा मुद्दा सुटला असला तरी मला त्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आता आज तुम्हाला सांगणार आहे बंधूंनो, एक महिन्यापर्यंत त्या पिल्लांचं संगोपन कसं करायचं. बऱ्याच गोष्टी ह्या ठिकाणी चुकत्यात बरं का. आपलं शेळीपालन जे खड्ड्यात जातंय का, शेळीपालन तोट्यात जाण्याचं, शेळीपालन खड्ड्यात जाण्याचं एकमेव कारण पिल्लाची मृत्यू. सगळ्यात मोठा जी आपली चूक होती ती ह्या ठिकाणी होती. आपण शेळ्या चांगल्या सांभाळतो, त्याला खुराक चारतो, सगळं तंग करतो, शेळ्यांना काही तेवढं काही सरासरी घाटा होत नाही. पण आपल्या पिल्लामध्ये दहा पिल्लापैकी जर पाच पिल्लं मेले, आपल्या आपला त्याच ठिकाणी घाटा होते. आणि आपण म्हणतो कुठं पिल्लू मेलं जाऊ द्या मरू द्या, तीन मधले एक मेलं काय हरकत नाही, चार मधले दोन मेले काय दोन तर आहेत ना. मग सरासरी हे प्रमाण जे फिरस्ती शेळ्या आहेत का नाही, फिरस्तीवाले, ह्यांच्याकडून जास्त हलगर्जीपणा होतोय बरं का. त्यांना एक तर दोन्ही फुकटचं असते, चारा फुकट घरी आणून बांधायचं, मग त्याच्यामुळं त्यांची जास्त हलगर्जीपणा होते. आणि पुन्हा अजून सांगतो, आपल्या बंदिस्तमध्ये पण करतात, पण बरेच शेळी पालक हलगर्जीपणा करतात, त्यांच्याकडे लक्ष नसणं काय नसणं. मग हे काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा बरं का. एक महिन्यापर्यंत जर तुम्ही काळजी घेतली ना, आपण जसं आपल्या लहान बाळाला सांभाळतो का नाही त्याप्रमाणे जर सांभाळलं तर तुम्हाला ते पिल्लू दगडावर आपटिलं तरी मरत नाही. आता हे कसं सांभाळायचं हे सांगतो, आणि जर कुणाला अडचण वाटली तर ह्याच्यामध्येच विचारा बरं का. पुन्हा पुढे अजून टॉपिक गेला तर सगळा गोंधळ होईल. जरी अडचण एखादी वाटली ह्याच्यामध्ये विचारा, त्याचं त्याचं तुम्हाला समाधान पुढच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के मी सांगतो. तर बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. आज विषय जन्म झाल्यानंतर तिथून पुढचं पिल्लांचं संगोपन कसं करायचं, बारकावीचा विषय बघा. तुम्ही म्हणताल जन्मलं चटू पेत असते, मोठं होत असते, अजिबात नाही. काही ठिकाणी थोड्या चुका होत्यात, बरेच पिल्ले मरतात. आता समजा शेळीची डिलिव्हरी झाली, शेळी सगळं तुम्ही हे झालं, शेळीचा एका वेळेस झार पडला नाही, आम्ही जहार म्हणतो बरं का, शेवटी जी घाण असते का नाही, तो झा जार पडलाच नाही. हे जार नाही पडल्यानंतर कुठलं औषध पाजायचं? आता काही शेळ्यांचा सरासरी प पडतो बरं का, एक अर्धा एक तासामध्ये जा जा ते जा जा जहार पडून जातो. आम्ही काय करतो, थोडा भरडा फिरडा टाकला की ते जहार पडतो, शेळी एकदम तंदुरुस्त होते. पण काय होतंय त्यावेळेस शेळीला थोडं पोटात दुखणं हे मना होत असते, थोडी कणकणी आल्यासारखं, कारण शेवटी ते सगळं हे झालेलं असते बरं का. मग ते कणकणी न येऊ नये म्हणून मेलोनेक्स तुम्हाला ह्याच्या अगोदर मी सांगितलं, एक थोडीशी मेलोलेक्स अर्धी किंवा एक चतकोर मेलोलेक्स तिला द्या, तिचा जी तणाव आहे का नाही थोडा कमी होते. मग कमी झाला की थोडा भरडा द्या, भरडा पण जास्त देऊ नका, थोडा पण भरडा दिला तिच्या पोटामध्ये भर पडती, शेळी जरा स्टेबल होती.
मग हे झाल्यानंतर समजा ते झार जर पडना गेला तर तिला काय करा, एक जपार नावाचं औषध द्या, एक वीस वीस मिली एक एक जपार, एक पाच सहा दिवस जर दिलं ना ते हा सगळी तिच्या गर्भाशयाची क्लिनिंग होती बघा, सगळं क्लीन होत आहे गर्भाशय. आता हे का सांगतोय मी, गर्भाशय का क्लीन करायचं? समजा तिचा झार जर मध्ये अडकला तर इन्फेक्शन होणं म्हणा हे म्हणा हे परिणाम होते. आणि झार जर व्यवस्थित पडला ना, तिचा गर्भाशय जर स्वच्छ धुवून निघालं ना, पुढं गर्भधारणेसाठी ती शेळी चांगली सक्षम होती. ह्या ठिकाणची पहिली चूक होती आपली. ही बऱ्याच शेळी पालक करीत नाहीत, काही नाही, उगं एक काय कशाला करायचंय काय नाही ती होतच असतंय म्हणून पुन्हा ते गाभण न राहणं, ते पुन्हा ग-, ग-, गाब खाली होणं, बऱ्याच द-, ह्यालाच का सामोरं जावं लागतंय. आणि हे आयुर्वेदिक औषध आहे, काही सुद्धा होत नाही. म्हणजे पाच सात दिवस दिलं ना, एक सात आठ दिवस दिलं की सगळं क्लीन होतंय, थोडंफार राहिलेली मधली घाणफीन निघून जाते. आणि पुन्हा तिला जंताचं औषध द्या, कुठलं बी जंताचं औषध द्या, त्याची डिवॉर्मिंग करा. म्हणजे ती शेळी पुढल्या एक दीड महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो नाही मी म्हणलं तरी गाभा शंभर टक्के गाभण जाते. मग एवढं करायचंच. मग हे झालं शेळीच्या बाबतीतलं. मग शेळीच्या बाबतीत आता राहिलं पिल्लू. पिल्लाचं काय करायचं, तुम्हाला आयोडीन लावायला सांगितली नाळ्याला, त्यानं मग त्यानं काय होतंय बऱ्याचशा रोगाची रोकथाम त्या ठिकाणी होती. मग तिचं सगळं पिल्लू व्यवस्थित पुसलंय, राहिलेलं पिल्लू त्या शेळीनं बी चाटून खाल्लंय, चाटलेलं आहे. हे चाटल्यानंतर त्या शे पिल्लांना आपण पहिल्या ह्याचं दूध आपण पाजलंय बघा. पहिल्या ह्याचं दूध सगळं पाजायचं, काही सुद्धा काढायचं नाही, फक्त थोडं थोडं थांबून पाजायचं. एक दहा दहा वीस वीस मिनिट थांबलं, पिल्लू उड्या मारते पितंय, उड्या मारते पितंय, सगळं पाजा, मी पाजतोय म्हणून. आता काही शेळ्यांना अति दूध येत असेल ते काढलं तर काही चालत नाही अति, कारण जास्त बी पाजू नका. पण मी माझ्या उस्मानाबादी शेळीचं सगळं दूध त्या पिल्लांना पाजतो. आता दूध पाजल्यानंतर पहिल्या दिवशी दूध पाजलं, ते पिल्ले एक दिवस दोन दिवस त्याच आईपाशी ठेवा बरं का, नाही तर पुन्हा ती आई सोडून देती. आणि दुसऱ्या दिवसापासून त्या पिल्लाला एक एम एल ग्राईप वॉटर आणि एक एम एल बियॉन, एक एम एल ग्राईप वॉटर, एक एम एल बियॉन, बियॉन ड्रॉपमध्ये मिळतंय बरं का. एक एम एल जरी पाजलं, ह्याला एक एम एल, त्याला एक एम एल. बियॉन नाही मिळालं A to Z, A to Z तुम्हाला सुद्धा मिळते. हे का पाजा म्हणतोय मी, त्या ग्राईप वॉटरनं जेवढं ती पित आहे का नाही, ते चीक पिऊ द्या, दूध पिऊ द्या, कमी पिऊ द्या, जास्त पिऊ द्या, त्याचं पचन करण्याचं काम हे दोन करते. पचन करण्याचं काम हे दोन्ही पि-, औषधं करते. एक करतंय पचन करण्याचं काम आणि दुसरं करतंय त्याला कमी जास्त समजा एखाद्या अशक्तता असेल, उठायला थोडं अवसान येत नसेल, दुसरं टॉनिक आहे. हे दोन्ही त्याची भर करतात बरं का. आणि हे कवर करायचं, हे करायचं आठ दिवस.
मग आठ दिवस थांबायचं, आठ दिवस थांबलं एक ते केलं की पुन्हा अजून एक चार आठ दिवस अजून थोडं थांबायचं, पंधरा दिवसापर्यंत थांबायचं. पण पंधरा दिवसाला पंधरा दिवसाला परत अजून परत तेच करायचं, तेच रिपीट करायचं. हे का करा म्हणतोय मी, त्या पिल्लानं किती बी कमी जास्त पिऊ द्या, कारण काय पिल्लाला कळत नसते बरं का, कळत नाही पिल्लांना सरासरी किती दूध प्यावं काय प्यावं, सोडलं की गप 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 दूध पिते. मग ती पिल्लू संडास लागणं म्हणा, पुन्हा तुमचं पोटात गाठी होणं म्हणा, हे प्रकार होते. आणि पुन्हा अजून सांगतो, हे पिल्लू जर दूध पेलं त्याला उन्हात कधी बसू द्यायचं नाही. सरासरी पिल्ले उन्हात बसाय पसंत करतात बघा, सरासरी पिल्लू उन्हात बसू द्यायचं नाही एक महिन्यापर्यंत बरं का, कारण ते कच्चं दूध असते, उन्हात बसलं की गाठी झाल्या, उन्हात बसू द्यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याला चांगल्या ठिकाणी झाकायचं. अति थंडी असेल तर थोडं गरमीच्या ठिकाणी झाका, थोडं खाली गोणपाट टाका, थोडा एखादा बल्ब लावा त्या ठिकाणी झाका. पाऊस असेल तर थोडं मॉइश्चर पासून वेगळं करा. जसं आपण आपल्या लहान बाळाला सांभाळतो का नाही, आपलं लहान बाळ ज्याप्रमाणे आपलं लहान बाळ सांभाळतो त्याचप्रमाणे ह्या पिल्लाला सांभाळावं लागतं एक महिन्यापर्यंत. आणि त्या मरतूक तर समजा एक दोन पाच टक्के तर होत असते बरं का, शंभर पिल्ले समजा एक चार पाच पिल्ले सरासरी मरत असतात, एवढं म्हणजे मॉर्टॅलिटी झिरो झिरो. पण आपल्याकडून चूक होऊन कुठलं पिल्लू मरू नये एवढी काळजी घ्यायची. एक दोन टक्के तर पिल्लाची मरतूक समजा लंगडं झालंय, खुळं झालंय, काही झालंय, थोडं जन्म होताना थोडं अर्ध काचं जन्मलंय, ह्याच्यामध्ये काही थोडीफार मरतूक होते, पण तुमच्याकडून मरतूक होऊ नये एवढी काळजी घ्यायची. मग पिल्लांना कोंडत असताना त्याला पिसवा, लहान पिल्ल्याला तर पिसवा जास्त होत्यात बघा, आती पिसा होत्यात, काय गोळ्यान काय नाही की शेळीला पिसा कमी होत्यात पण लहान पिल्लाला पिसवा होत्यात. मग त्याला काय करायचं, त्याला खाली त्याच्या जे आपण कोंडतो का नाही त्या गोणपाटावर एक तुम्हाला पावडर सांगतो, हिंडॉल नावाची पावडर आहे, ते पावडर थोडी आपली कपड्यात घ्यायची आणि त्या खाल्या गोणपाटावर हे करायची. रोज ते काम करायचं, कवर जवळ तुम्ही मध्ये कोंडताव तोवर. असं म्हणायचं नाही की आज लावलंय म्हणून पुन्हा नाही, त्याला रोज थोडी पावडर टाकायची आणि त्याच्यावर ते पिल्लेमध्ये ठेवायचे आणि वरून काय तुमचं झाप असेल काय असेल त्या ठिकाणी ते कोंडायचे. हे कोंड्यानं काय होते, तुमच्या पिल्लांना पिसवा असे अजिबातच होत नाही, अजिबात होणार नाहीत बरं का, मी छाती ठोक सांगतो, होणार नाहीत म्हणजे नाहीत. मग गोचडं होत असतील ते पण काळजी घ्या. आता गोचडं तर मला माझ्याकडं कोंबड्या असल्यामुळे होत नाहीत, पण पिसवा सरासरी लवकर होत्या, मग एवढी काळजी घ्यायची. आणि पुन्हा समजा तुम्ही आता हे तर तुमचं रेग्युलर चालू आहे, समजा मध्ये थोडा एक चार आठ दिवस खंड दिला, पुन्हा अजून सुरू करा, ह्याच्यामध्ये बिवानचा खंड केला तरी चालतंय, टॉनिकचा खंड दिला तरी चालतंय, पण ग्राईप वॉटर मात्र रेग्युलर पाजलं तरी चालतंय.
समजा आता तुमचं ए टू झेड सिरप एक आठ दिवस पाजलं, आठ दिवस थांबलं थांबा, पण ग्राईप वॉटर कंटिन्यू एक एम एल दोन एम एल एक एम एल दोन एम एल एक टाईम पाजलं दोन टाईम पाजलं तरी त्यानं काही होत नाही. त्यानं एकदम साफसुथरी संडास फिंडास व्यवस्थित होती पिल्लाची. आणि एक महिना झालं एक महिना झालं की त्या पिल्लाला जंतनाशक पाजा. समजा तीन किलोचा असेल तर एक एम एल, सहा किलोचा असेल तर दोन एम एल, कुठलं बी अल्बोमार असेल, अल्बेंडाझोल कंटेन्स असणारं कुठलं बी जंतनाशक पाजा त्याला. ह्यानं काय होतंय, पिल्लू कधी मधी माती खाते बघा, माती चाटण्याचा प्रयत्न करते. शक्यतो मातीपासून दूरच ठेवा. एखादी थोडी जाळी असली उंचावर असली तर अतिउत्तम, नसली तर थोडं जिथं माती नाही त्या ठिकाणी ती पिल्ले कोंडण्याचा प्रयत्न करा. कारण पिल्लानं जर माती खाल्ली तर पुन्हा काळी संडास म्हणा, त्याचं पोट जाम होणं म्हणा, ही तक्रार शंभर टक्के होती बरं का. मग ह्या दोन गोष्टी केल्या, समजा मध्ये जंत झाले ते ह्या अल्बोमार मारते. आणि पुन्हा सांगतो, शेळीला ह्या गाभण काळामध्ये ह्या गाभण काळामध्ये खुराकाचं थोडं आपलं सॉरी गाभण काळ नाही, येलेला काळ म्हणायचं, खुराकाचं थोडं प्रमाण वाढवा बरं का. खुराक शंभर टक्के वाढला पाहिजे. तुम्ही दीडशे देत असाल तर दोनशे द्या, कारण तिचं दुधाचं प्रमाण ह्या ठिकाणी हे झालेलं आहे, ते कॅल्शियमचं प्रमाण घटतंय. आणि त्याच्यामध्ये शेळीला कॅल्शियम दिलं तर अति चांगलं, अति चांगलं. आणि नाहीतर आठवड्यातून एक दिवस दोन दिवस तुम्हाला कॅल्शियम नाही मिळालं, समजा ऑस्टोवेट नाही मिळालं तरी गुळाचं पाणी पाजा, त्यानं सुद्धा ती पूर्तता होती. आणि शेळीला प्रथिनं जे जितके मिळ देता येतील तेवढं ह्या काळामध्ये देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्या पिल्लाला दूध पुरल. आज माझ्या शेळ्यांना दोन महिने झाले तरी शेळ्यांना दूध आहे. याचं कारणच सांगतो, शेळ्यांना खुराक आहे. खुराक भरपूर असला ना दूध कंटिन्यू राहतंय, त्या पिल्लांना दूध राहतंय आणि त्या पिल्लाची वाढ होती. आणि एवढं जर तुम्ही केलं ना, तुमचं पिल्लू पुन्हा मारायचं म्हणलं तरी बंधूंनो मरत नाही. आणि शेळी पालनातला सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट आहे बरं का, सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट. हिथं दुर्लक्ष केलं, एवढं महिना दुर्लक्ष केलं, तुमचं शेळी पालन बरगळलं. तुमच्या नुसत्या शेळ्या चांगल्या असून उपयोग नाही, तुमचा नफा ह्याच ठिकाणी तुमचा आहे. मग मग त्याच्याकरता काय करायचं, दहा पिल्ले आहेत ना, एक सुद्धा पिल्लू नाही मरल एवढी काळजी घ्यायची. आणि एवढी काळजी घेतली ना, तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही, काहीच गरज नाही दुसरं काय करायची. हे जर माझे व्हिडिओ जर तुम्ही रेग्युलर बघितलो ना आणि ह्याच्यानुसार जर थोडी थोडी काळजी घेतली, याच्यामध्ये काही तुम्हाला मी खर्चिक सांगितलं नाही आणि खर्चिक सांगणार बी नाही, एवढं जरी केलं ना, समजा माझे फिरणारे बंधू आहेत आणि समजा ह्याच्यामध्ये ह्या महिन्यामध्ये समजा पिल्लांना एखाद्या वेळेस संडास लागली, कधी मधी संडास लागते, दूध जास्त झालं पातळ संडास लागते, काही लागते, काही नाही. जे लहान बाळाचे औषध आहेत का नाही, जे लहान बाळाचे औषध आपण आपल्या लहान बाळाला पाजतो त्याचे उरलेले बी औषध असले का, आता माझ्याकडे तेच औषध आहेत बघा. मग फिरोजिला डायजन असेल, मेट्रोनिडाझोल असेल, जे कंटेन्स आहेत लहान बाळाला तेच असतात. हे औषधं जरी तुम्ही ह्या पिल्लांना वापरले तरी जमतात.
सगळे लहान बाळाचे औषध उरलेले कुणा शेजारी पाजारीचे बी आणले का, तापीचं औषध ह्या ह्या पिल्ल्याला चलते, संडासचं औषध ह्याला चलते, सर्दीचं औषध ह्या पिल्ल्याला चलते. जे आपल्या लहान बाळाला जी रोग आहे, जे बिमारी आहे त्याच्यावर फक्त लिहून ठेवा. तापीसाठी ह्याला पाजा, संडाससाठी ह्याला पाजा, सर्दीसाठी ह्याला पाजा, त्याचं टॉनिक ह्याला जमतंय. असं म्हणायचं नाही की ह्याचं ह्याला जम, शंभर टक्के जमतंय. हं? हा सुद्धा प्रयोग करायचा. उरलेलं जमतंय. एखाद्या वेळेस एखादं कमी जास्त एक्सपायर झालेलं ते सुद्धा जमतंय. हं? पण डॉक्टरला विचारून बघा. आता मी जमतंय म्हणलं म्हणून तुम्ही जमवू नका, कुठलंही पाच वर्षाचं देताल. थोडंफार एक दोन महिन्याचं जरी कमी जास्त असलं का तरी मी जमवितो, मी ॲडजस्ट करून त्याला पाजतो. काही सुद्धा झालं नाही मला. आणि अजून सांगतो, माझ्याकडे एक बी पिल्लू मेलं नाही, हे तुम्हाला स्वाभिमानानं सांगतो. तर बंधूंनो, आता थांबतो ह्याच ठिकाणी. वाटलं एखाद्याला तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करू वाटतंय का नाही, शेअर का करा म्हणतोय, ह्या व्हिडिओचा उपयोग तुमच्या एखाद्या एखाद्या बंधूला होईल आणि त्याचं ह्याच्यापासून जरी फायदा झाला ना, त्याचं तुम्हालाही थोडंफार श्रेय मिळेल, मला बी श्रेय मिळेल. आणि पण एक लक्षात ठेवा, प्रत्येक माझ्या बंधूला एक विनंती आहे, लाईक केल्याशिवाय व्हिडिओ सोडू नका ना. लाईक का करा म्हणतोय मी, यूट्यूब काय करतंय, तोच व्हिडिओ पुन्हा दुसऱ्या दहा बारा लोक पाठवते, त्याचा दुसऱ्याला फायदा होईल. पण आपण काय करतो, सगळं बघतो पण एक फुकटचं लाईक मारत नाही. चला असू द्या, करू वाटलं तर लाईक करा. असं बी काही नाही की लाईक मी करा म्हणतोय म्हणून करा, तुम्हाला वाटलं करा करा, नसलं वाटलं फुकट व्हिडिओ बघा. थांबतो ह्याच ठिकाणी बंधूंनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.